बदलापूर नगरपालिका म्हणजे नागरिकांच्या कराची लुटमार करण्याचे केंद्र झाले असल्याचे दिसते. प्रशासकीय राजवटीत अधिकारी आणि राजकारणी संगनमत करून त्यांनी कोरोनापासून आतापर्यंत अब्जावधी रुपयांची विकास कामांची बिले काढली. त्यामध्ये काही कामं करण्यात आली तर काही कामं अशीच लाटून बिलं काढण्यात आली. जेवढा सक्षम नेता त्याला तेवढा निधी अशी मिलीभगत पालिकेत सुरू असल्याचे बोलले जाते. चाकरमानी नागरिक मात्र हतबल असून त्याला कायम दबावात ठेवले जाते. मूलभूत गरजा यापासून हे शहर वंचित असून वीज, पाणी, आरोग्य आणि शिक्षण यामुळे हे शहर अडचणीत आले आहे. त्याचवेळी शहरातील आदिवासी वाडी या सगळ्यांना कशी अपवाद राहतील बरं? शिरगावजवळील कवठ्याच्या वाडीला सांडपाणी प्यावे लागते हे आपण आपले बदलापूरवर पाहिलेच होते. आता आपण तळ्याची वाडी येथील आदिवासी बांधवांचे दुःख पाहूया. तळ्याची वाडीची सरकारी घरकुले अत्यंत निकृष्ट दर्जाची बांधली गेली, त्यामुळे ती कोसळली आणि त्या एका घरकुलामध्ये घर कोसळल्यामुळे एका आदिवासी बांधवाचा मृत्यू झाला. आज त्याची विधवा आणि त्यांची दोन लहान मुलं उघड्यावर आलेली आहेत. काही कालावधीपासून ही दोन्ही मुलं आणि त्या विधवेला निवारा नाही आहे. या विधवा महिलेला अनेक राजकारण्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी आश्वासन दिले की आम्ही तुझं घर बांधून देऊ, परंतु पावसाळा तोंडावर आला तरीही कोणीही त्यांच्या घराचं काम केलं नाही असं समजतंय.
वर्षी हा मोडला आईचा.
हम्म.
त्याच्यामध्ये पुरुष पण मेला तरी पण कोण नाही लक्ष दिला.
घराच्या ह्याच्यात मेला काय पुरुष?
सासरा मेला तिचा. आता तिच्या एवढे एवढे पोरं आहेत बघ, इतका आहे एक तितका आहे आणि अजून एक बारीक आहे दोन्ही. हे बघ, यो इतका आहे ना तो तेवढा आहे, ते पोरगे आहे. अजून एक तितका आहे त्याला पोरगी.
नाही, एकटीच बाई आहे का ते?
एकटीच बाई आहे. काय
एकटीच आहे ना ती, तीन पोरं आहेत लहान लहान.
अरे आम्हाला नाही पण तिला तर
गेल्या वर्षापासून त्या चावडीमध्ये फेऱ्या मारते, पण कोणच नाही येत ना या करत. आता येतात ना, फिरून बघतात ना, जातात.
तो तिचा सासरा तर त्याच्यातच मेला,
त्याला पण मिळला भिंत कोसळली रे
घरातच मेला काय?
चपून डायरेक्ट मेला तर.
त्याच्यात. न तो आता होता तो आता कोसळला त्या वारा पाण्यात.
लोकसभा निवडणुकीत या शहरात कोट्यावधी रुपयाची उधळण झाली. कार्यकर्त्यांनी आपले खिसे भरले. अनेक मोठ्या नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आणि आपल्या घरामध्ये पैसे दाबले. मतदारांना रसद द्यायची आहे या नावाखाली अनेकांनी आपली उत्सव साजरा करून घेतला आणि म्हणूनच की काय याला लोकशाहीचा उत्सव म्हटला जातो. परंतु काही पैसे आपण वेगळे काढूया आणि ह्या आदिवासी महिलेला निवारा करून द्यावा अशी कल्पना मात्र कोणत्याही कार्यकर्त्याच्या आणि नेत्याच्या मनात आली नाही. प्रशासक योगेश गोडसे यांनी कोट्यावधी रुपयाची विकास कामांच्या नावाखाली पैशाचे उधळण केली, पण आजपर्यंत त्यांना माणुसकीचा झरा फुटला नाही. आज ती विधवा महिला तिच्या दोन लहान मुलासह उघड्यावर आहे, परंतु तिला निवारा बांधून द्यावा असं काही या प्रशासक योगेश गोडसे यांना वाटत नाही. हे एक मोठं माणुसकीला काळीमा फासणारच कृत्य आहे. बदलापूर शहरात आज अनेक राजकीय पक्ष आहेत, त्यांचे हजारो कार्यकर्ते, पण या विधवा आदिवासी महिलेला आणि तिच्या लहान बाळांना न्याय मिळवून द्यावा असं कोणत्याही कार्यकर्त्याला, नेत्याला वाटत नाही. हे दुःखद आहे. ज्या ठेकेदाराने निकृष्ट घरकुलं बांधली आणि ज्या घरकुलाखाली आदिवासीचा मृत्यू झाला त्या ठेकेदारावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी शहरातनं होत आहे, परंतु या मागणीला जोर नसल्यामुळे सरकारी पातळीवरती कोणीच दखल घेत नाही. त्या विधवा आदिवासी महिलेला ना घरकुल मिळत आहे, ना तिच्या पतीचा मृत्यू झाला त्यामुळे न्याय मिळत आहे. एकूणच हे 4.5 लाखांचं शहर शांतपणे आणि निर्ढावलेल्या गुन्हेगाराप्रमाणे या सगळ्या घटनेकडे बघत आहे. कधीतरी या महिलेला न्याय मिळेल का, तिला एक निवारा मिळेल का, हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहतोय. आपले बदलापूर.